नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिका यामध्ये एकूण 226 जागेची भरती निघालेली असून पदाचं नाव आहे कनिष्ठ लघुलेखक. तर या भरतीबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. तर बृहन्मुंबई महानगरपालिका यामध्ये कनिष्ठ लघुलेखक या पदाची भरती निघालेली असून 226 जागा आहे. तर आता आपण पाहणार आहोत ह्या 226 जागा ज्या दिलेल्या आहे यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर पहा मित्रांनो, पदाचं नाव आहे कनिष्ठ लघुलेखक, वर्ग क ची भरती आहे मित्रांनो. याची एकूण जागा जी आहे त्या 226. तर यामध्ये बघा, SCच्या 24, STच्या 18, विजा 7, भजब 7, भजक 9, भज ड 5, विमाप्र 4, OBC 40, EWS 23, open category 89. एकूण 226 जागेची भरती होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि यामध्ये समांतर आरक्षण पण दिलेलं आहे, महिला, माजी सैनिक वगैरे. तुम्ही अर्ज भरताना व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर पहा मित्रांनो, याची जी पात्रता मागितली ते आहे 10वी पास. तुम्हाला 10वी पास असणे आवश्यक आहे, ते पण प्रथम प्रयत्नामध्ये. नंबर 2 आहे उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची कला, विज्ञान, वाणिज्य, विधी किंवा तत्सम शाखेतील पदवी परीक्षा प्रथम प्रयत्नात किमान 45% गुणासह उत्तीर्ण असणे आवश्यक. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला ग्रॅज्युएशनमध्ये 45% गुण असणे पण आवश्यक आहे. तसेच तुम्ही 10वीमध्ये मराठी विषय आणि इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तुमचे दोन्ही विषय 100 गुणाचे असणे आवश्यक आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी मराठी स्टेनो मागितलं आहे 80, इंग्रजी मागितलं आहे 80 आणि तुमचं टायपिंग पण असणे गरजेचं आहे. मराठी 30 आणि इंग्रजी 40 अशा प्रकारचं तुमची पात्रता असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. हा मित्रांनो, यासाठी जी वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ते 1 ऑगस्ट 2023 नुसार ठरवण्यात आलेली आहे. ते 18 ते 40 वर्षापर्यंत ओपनला, 18 ते 45 वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. कारण मित्रांनो, यामध्ये तुम्हाला 2 वर्ष वाढवून देण्यात आलेली आहे, म्हणून 18 ते 40 वर्षापर्यंत ओपनला आणि 18 ते 45 वर्षापर्यंत मागासवर्गीयाला वयोमर्यादा राहणार आहे. यासाठी तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. हे बी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपनला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. तर मित्रांनो, यासाठी तुमची परीक्षा पण घेतल्या जाणार आहे ऑनलाईन पद्धतीने. ठीक आहे. यासाठी मराठी भाषा व व्याकरण, इंग्रजी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी हे 4 विषय असणार आहे. एकूण तुम्हाला 100 प्रश्न असणार आहे, 200 गुण असणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी 40% गुण उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक राहणार आहे. म्हणजे तुम्हाला 40% गुण मिळणे आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 4 सप्टेंबर. 4 सप्टेंबरपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, 4 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे आणि ऑनलाईन अर्ज तुम्ही IBPच्या साईटवर भरू शकता.
अशा प्रकारे बृहन्मुंबई महानगरपालिका यामध्ये निघालेल्या कनिष्ठ लघुलेखक पदाबाबतची संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला PDF वाचायची असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन जाईल. ठीक आहे, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.